पंचगंगा साखर कारखाना जो आहे तर त्यांनी स- आतापर्यंत साडे अठ्ठावीसशे रुपये भाव दिलेला आहे. सरकारचं सूत्र असं आहे, एक टक्का रिकव्हरीला तीनशे पंचावन्न रुपये. कारण जर केंद्र सरकारनं एफ आर पी म्हणजे किमान किफायतशीर भाव, तर तो अ, एका एफ आर पीला जर तीनशे पंचावन्न रुपये जर धरला तर दहा टक्क्याला तो भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये होतो. तर सर्व शेतकऱ्यांची आणि ऊस उत्पादकाची एकच मागणी आहे का आसपासचे जे साखर कारखाने आहे, त्यांनी कार्यक्षेत्रामध्ये एकतीसशे, साडे एकतीसशे किंवा बत्तीसशे असा भाव दिलेला आहे. आम्ही त्यांच्या कुठल्या विरोधात नाही. हक्क मागणं म्हणजे विरोध असं आताची मानसिकता झालेली आहे. आम्ही त्या मानसिकतेतून नाही, आम्ही शंभर टक्के त्या कारखान्याचं स्वागत केलेलं आहे. इथून पुढं त्याच कारखान्याला ऊस देणार आहोत. परंतु साडे अठ्ठावीसशे रुपये हा काय आम्हाला मान्य नाही.
vaijapur तालुक्यातील नागमठाण येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक झाली आहे. या बैठकीत नेमकं काय घडले यासाठी आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल दादा, नागमठाणला ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक झाली आहे, काय नेमकं त्या बैठकीत चर्चा झाली आहे?
नागमठाणे ते पंचगंगा जो साखर कारखाना आहे आपला नवीन अ, गाळप हंगाम झाला त्याचा पहिलाच, तर त्या शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये पंचगंगा साखर कारखाना जो आहे तर त्यांनी स- आतापर्यंत साडे अठ्ठावीसशे रुपये भाव दिलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांची आणि ऊस उत्पादकाची एकच मागणी आहे का आसपासचे जे साखर कारखाने आहे, त्यांनी कार्यक्षेत्रामध्ये एकतीसशे, साडे एकतीसशे किंवा बत्तीसशे असा भाव दिलेला आहे. तर पंचगंगा साखर कारखान्याच्या आम्ही सर्व आपण कार्यक्षेत्रात आहोत, एक पंचवीस तीस किलोमीटरचीच वाहतूक आहे. तर स- त्यांनी आम्हाला आता दिवाळीचा मोका आहे, सर्वांनी सर्व कारखान्यांनी दिवाळीला पेमेंट केलेले आहे. त्या पद्धतीने आम्हाला दोनशे रुपयाचं पेमेंट पंचगंगा साखर कारखान्याने दिवाळीला द्यावं, अ, ही विनंती आम्ही येत्या शुक्रवारी अ, मालगाव येथे कारखानास्थळी जाऊन करणार आहोत. त्या संदर्भामध्ये आम्ही कारखान्याचे सर्वेसर्वा प्रभाकरजी शिंदे साहेब यांना फोन केला होता. ते म्हणे अ, तुम्ही शुक्रवारी या, आपण चर्चा करू. तर आम्ही शुक्रवारी जाण्याचं ठरवलेलं आहे.
अन्य कारखान्यांच्या दरामध्ये आणि पंचगंगाच्या दरामध्ये काही तफावत आहे का?
नाही, तफावतीचं आता अ, समजा म, कार्यक्षेत्रामध्ये आजच संजीवनीचं बिल आलं, त्यांनी एकतीसशे रुपये केलं. प्रवरानगर एकतीसशे, अ, संगमनेर साखर कारखाना आता त्याचं साडे एकतीसशेपर्यंत पेमेंट होतं आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की ते कार्यक्षेत्रामध्ये जेवढं पैसे देते तेवढं पंचगंगासुद्धा एक ब्रँड आहे, त्यांचीसुद्धा विश्वासार्हता आहे. कांदा बी आसन शेती क्षेत्रात अ, शिंदे साहेबाचं मोठं योगदान आहे. तर तो विश्वासाला कुठंही तडा जाऊ नये, कारण की शिंदे साहेबांनी पण अ, कारखान्याचं जे गाळप हंगामाचा शुभारंभ राहतो.
त्या कार्यक्रमाला हिंदू धर्मरक्षक आदरणीय रामगिरी महाराज तसेच आपल्या तालुक्याचे आमदार साहेब यांच्यासमोर सांगितलं होतं की आसपासचे कारखाने जो देईन त्याच्यापेक्षा शंभर रुपये मी जास्त देईल. परंतु आमचं म्हणणं आहे, ठीक आहे, पहिलं पहिलाच गाळा खांब आम्ही त्यांच्यापेक्षा शंभर रुपये जास्त नका देऊ, एक शंभर एक रुपये त्यांच्यापेक्षा कमी असलं तरी आम्हाला चालेल, कारण की हा कारखाना आपला हक्काचा आहे. त्या कारखाना झाल्यामुळं सर्व शेतकऱ्यांची आशा पल्लवित झालेली आहे. परंतु शिंदे साहेबाला मी शुक्रवारी जाऊन एकच विनंती करणार आहे, शेतकऱ्याला विश्वास वाटेल हा आपला कारखाना आहे. शेतकरी आज अडचणीत आहे, मका मक्काला बाराशे तेराशे रुपये भाव आहे, कापूस अजून फुटलेला नाही. शेतकऱ्याच्या दिवाळीला टायमावर जर शिंदे साहेबांनी मदत केली तर एक अजून नातं दृढ होईल, अशी आमची इच्छा आहे.
बरं, सरकारने काय एफ आर पी ठरवून दिले?
नाही, सरकार या परपीचं सूत्र असं आहे, सरकारचं सूत्र असं आहे, एक टक्का रिकव्हरीला तीनशे पंचावन्न रुपये. त्या हिशोबाने आपण कॉमन रिकव्हरी सव्वा नऊ ते सव्वा दहा, तर मग तशा हिशोबाने सरकारनं जे केंद्र सरकारनं या परपी म्हणजे किमान किफायतशीर भाव, तर तो एका एफ आर पीला जर तीनशे पंचावन्न रुपये जर धरला तर दहा टक्क्याला तो भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये होतो. परंतु आज बोटावर मोजणे इतके कारखाने, काही गुजरातचे काही महाराष्ट्रातले, का तेच ते एफ आर पी देऊ शकतात. बाकीच्या कारखान्याला विविध अडचणी आहे, लांबून ऊस आणणे किंवा त्या वाहतूक असन, खर्च असन तो काढतात. परंतु आमची पंचगंगा साखर कारखान्याकडं किमान किफायतशीर एफ आर पी प्रमाणे नाही जरी नाही दिला, परंतु किमान एकतीसशे रुपये भाव देऊन, कारण की वाहतुकीचा जो खर्च आहे, बाकीचे जे कारखाने, संगमनेर कारखाना असन तो वैजापूरपासून एकशे चाळीस किलोमीटर आहे, कोपरगाव असन तो साठ पासष्ट आहे, प्रवरानगर आहे तो जवळपास शंभरच्या घरात आहे. मग यांना जर तिथं नेऊन तर वाहतुकीचा जो खर्च वाचतो, कार्यक्षेत्रात लोकांना जर त्याचं योगदान मिळालं, वाहतुकीचे पैसे जर शिंदे साहेब देऊन टाकत असेल शेतकऱ्याला मोठ्या मनानं, तर एक चांगली परिस्थिती होईल. आणि आज गरज आहे शेतकऱ्याला. त्याच्यामुळं जे याचं सूत्र आहे केंद्र सरकारने ठरवून दिलेलं, त्या पद्धतीनं तर देण्याचा पुढील काळात प्रयत्न करावा. पहिल्याच हंगामात आम्ही ती अपेक्षा करणार नाही तीन हजार पाचशे पन्नास रुपयाची, परंतु शिंदे साहेबांना आता एकतीसशे रुपये भाव तरी दिला पाहिजे.
याची मागणी करण्यासाठी जाणार आहात.
याच्या ही मागणी करण्यासाठी आणि शिंदे साहेबांसंग अनेक काही गोष्टीवर चर्चा करायची. आता लोकांना ऊस लावायचा आहे तर तुम्ही कारखान्यातर्फे बियाणं देणार आहे का? दुसरा एक महत्त्वाचा विषय, कंपोस्ट खत जे मळी आहे, मळी कार्यक्षेत्रातल्या लोकांना देणार आहे का? अजून ज्या काही सुविधा आहे कारखान्यातर्फे थोडी मदत झाली पाहिजे शेतकऱ्यांना, विनामूल्य नाही पण काही शुल्क भरून होत नाही. कारखान्याला आता जवळच्या जवळ शेतकऱ्याला मळी मिळू शकते, आज सेंद्रिय शेतीला महत्त्व आहे, तर विदाऊट केमिकल शेती करायची असली तर मळीची गरज आहे. अं, मक्काचा प्लॅन्ट ते चालू करणार होते, कधी करणार आहे? आम्ही त्यांच्या कुठल्या विरोधात नाही. हक्क मागणं म्हणजे विरोध असं आताची मानसिकता झालेली आहे. आम्ही त्या मानसिकतेतून नाही, आम्ही शंभर टक्के त्या कारखान्याचं स्वागत केलेलं आहे. इथून पुढं त्याच कारखान्याला ऊस देणार आहोत. परंतु साडे अठ्ठावीसशे रुपये हा काय आम्हाला मान्य नाही. त्या हिशोबानं आमचा आमच्या शिंदे साहेबांसंग एक चर्चा करायला आम्ही जाणार आहे आणि ते सकारात्मक प्रतिसाद देतील आणि त्यांचं जे नाव झालेलं आहे पंचगंगा, तो सबंध महाराष्ट्राचा विश्वास आहे, ते परत त्या नावाला जागून त्या पद्धतीने शेतकऱ्याची दिवाळी आनंदात करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आणखी काय चर्चा झाल्या बैठकीत?
नाही, बाकी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ह्याच व्यथा होत्या का आपल्याला काय समजा मळी देणार का, अं, मकाचं करणार होते शिंदे साहेब, त्याचं काय झालं, अं, अजून बेने प्लॉट जे असतील चांगल्या दर्जाचं बेणं जर भेटलं अं, तर ऊस उत्पादन वाढेल, किंवा प्रशिक्षण तुमचे काही शेतकी ऊसासंदर्भात काही अनुदान देणार आहे का, किंवा आज बँका जिल्हा बँक पैसे द्यायला तयार नाही, हे हेलपाटे मारायला लावता, तर ऊस हमी सगळ्यात महत्त्वाची, बँक म्हणते तुम्ही हमी द्या, अ, लागवड स्लिप द्या, तर शिंदे साहेब नोंदी घेऊन लागवड स्लिप लोकांना देण्यात यावी, या सगळं मागण्या आम्ही करणार आहोत शुक्रवारी.
तर हे होते शेतकरी. शेतकऱ्यांच्या विविध समस्या घेऊन ते पंचगंगाचे अ, पंचगंगा कारखान्यासमोर मांडणार आहे असं त्यांनी सांगितले आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.